ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजपचे जिल्हाध्यक्षांनी उल्हासनगर शहरातील 42 कोटींच्या मूलभूत सुविधांच्या निधीसंबंधी गंभीर आरोप केले होते. माजी महापौरच्या निकटवर्ती असलेल्यांवर आरोप केले होते. त्यावेळी या प्रकरणात काँग्रेसने भाजपाच्या या आरोपांना पाठिंबा देत काँग्रेस भाजपासोबत असल्याचं स्पष्ट केलंय. मात्र पुढे या प्रकरणाचा पाठपुरावा करताना भाजपने माघार घेतल्याचं काँग्रेसच्या लक्षात आलंय. शिवाय महापालिकेत या संबंधी पाठपुरावा करताना तक्रारदार यांचे या प्रकरणी समाधान झाल्याचं पत्र उल्हासनगर काँग्रेस अध्यक्ष रोहित साळवी यांना दिलंय. त्यामुळे भाजपच्या या कार्यपद्धतीवर काँग्रेसने आक्षेप घेत आरोप करणाऱ्या भाजपने माघार का घेतली, टेंडर मॅनेजमेंटसाठी ही सगळं केलं जातं असल्याचा आरोप केलाय. शिवाय महायुतीच्या मित्रपक्षाने या घेतलेली भूमिका बसनात गुंडाळली असा देखील आरोप रोहित पवार यांनी केलाय. दुसरीकडे महिलांना जे साहित्याचं वाटप करण्यात आलं तो कार्यक्रम महापालिकेचा असताना राजकीय मंडळींनी तिथे उपस्थिती लावून हा कार्यक्रम हायजॅक केला, याचं स्पष्टीकरण महापालिकेने द्यावे. शिवाय जे साहित्याचं वाटप करण्यात आलं ते लाभार्थी कसे निवडले याबाबत शंका उपस्थित केली. हे साहित्य कोणत्याही अधिकारी नसताना रात्री महापालिका प्रवेशद्वारावर वाटप करण्यात आलं, त्यामुळे लाभार्थी हे कार्यकर्ते होते असा गंभीर आरोप साळवे यांनी केलाय.
आज इथे आपल्याला बाईट देण्यासाठी जे आम्ही बोलवलं आहे काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात, तर विषय असा आहे की आम्ही मागील 1-1.5 महिन्यापासून मध्यंतरी भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रदीप रामचंदानी, आमदार कुमार आयलानी व 28 नगरसेवकांनी भाजपच्या गंभीर आरोप केले होते झापी अँड कंपनीवर आणि त्या 42 कोटीच्या टेंडरच्या प्रक्रियेत ही कंपनीला ब्लॅकलिस्ट करण्यात यावे, कंपनीचे कागदपत्र खोटे आहेत असे गंभीर स्वरूपाचे आरोप आणि तेही मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या आदेशावर हे आरोप केले होते, असे एक मोठी प्रेस कॉन्फरन्स झाली आणि प्रेस कॉन्फरन्स नंतर अचानक त्या विषयावर काहीच पुढे ते बोलत नव्हते. म्हणून त्यावेळेसच आम्ही काँग्रेसने हे केला होता की जर यांना खरंच यांनी आरोप केला आहे, त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या निकटवर्त्यांवर आरोप केले, मोठ्या मोठ्या लेवलचे आरोप केले, तर आम्ही त्यांचं स्वागत केलं की तुम्ही एवढं स्वतःच्या सत्ताधारी पक्षाच्या लोकांवरच आरोप करत आहे जनहितासाठी, म्हणून आम्ही त्यांना समर्थन जाहीर केलं की तुम्ही चांगलं काम, लोकांचे पैसे जर वाचवण्यासाठी जर भाजप पुढाकार घेत असेल तर काँग्रेस पक्ष त्यांच्या या सगळ्या गोष्टी जनतेसमोर यायला पाहिजे, हा आमचा स्टँड होता. त्यानंतर बरेच दिवस गेले, प्रशासनाने आम्हाला कोणते उत्तर दिले नाही आणि जसं आपल्याला माहिती आहे, हे ज्या ज्या लोकांनी आरोप केले हे सगळे एकदम चूप झाले आणि हा विषय कुठेतरी दाबण्यात आला, असं एकंदरीत चित्र असताना आम्ही सातत्याने त्याचा पाठपुरावा करत होतो की त्यांनी जे आरोप केले त्याचा खुलासा जनतेसमोर व्हायला पाहिजे की काय झालं या तुमच्या आरोपासंदर्भात. त्यानंतर आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला, प्रशासनाने साधा आम्हाला उत्तर दिलं नाही. शेवटी आम्ही आमचे विरोधी पक्षनेता वडेट्टीवार साहेबांकडे मी तो विषय नेला होता आणि वडेट्टीवार साहेबांनी प्रशासनाला, पालिकेला पत्र दिलं होतं की आपण तात्काळ यांच्या ज्या ज्या मुद्दे आहेत याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. आणि आज आम्ही खरं म्हणजे उपोषणाला पत्र दिलं होतं, पोलीस प्रशासनाने पूर्ण तयारी होती. काल संध्याकाळी पालिकेकडनं आम्हाला विनंती करण्यात आली की आपण चर्चा करावी आणि आपलं समाधान झालं, समाधान आम्ही त्या हिशोबाने आपले उत्तर देऊ. तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने तोच मुद्दा होता जो आरोप भारतीय जनता पक्षाने केला होता 42 करोडच्या टेंडर संदर्भात आणि झापी अँड कंपनीच्या एकंदरीत कागदपत्र संदर्भात. तर आज आम्हाला शेवटी आज या चर्चेमध्ये आमची बैठक झाली, उपायुक्त जमीर लेंगरेकर, अतिरिक्त आयुक्त यांच्या दालनात सर्व जे विभाग होते त्यांच्यासोबत बैठक झाली आणि त्याच्यामध्ये आम्हाला असं उत्तर मिळालं आहे की झापी अँड कंपनी कागदपत्र तक्रारदारांनी दाखवण्यात आलेले आहेत. तक्रारदार म्हणजे भारतीय जनता पक्षाचे तक्रारदार होते, दाखवण्यात आलेले आहेत व त्यांनी त्याबाबत समाधान व्यक्त केले असून त्यांच्या तक्रारीचे निरसन करण्यात आले आहे, हे यांचं उत्तर आहे. याचाच अर्थ हे आहे की त्यांचे सर्व आरोप हे बिनबुडाचे होते. त्यांनी जे आरोप केले एक तर ते खोटे होते किंवा खरे होते काही होतं, पण त्यांनी या सर्व प्रकरणामध्ये माघार घेतलेली आहे. जो आमचा मूळ आरोप होता की हे सर्व गोष्टी फक्त आणि फक्त त्या टेंडरच्या मॅनेजमेंट, टेंडर सेटिंगसाठी हे सगळा मुद्दा उचलण्यात आला होता आणि ते आज या पत्राच्या याच्यातून सिद्ध झालंय. हे जनतेच्या समोर आणायचाच आमचा आजचा हा म्हणजे कारणच हे आहे की जनतेसमोर यांना लोकांनी बघायला पाहिजे की एवढ्या मोठ्या पद्धतीने प्रेस कॉन्फरन्स घ्यायची, आमदार सारख्या जबाबदार व्यक्तींनी, जिल्हाध्यक्षासारख्या जबाबदार व्यक्तींनी 28 नगरसेवकांनी पत्र दिल्यानंतर आणि आता म्हणायचं की आम्ही तक्रार मागे घेत आहे, याचा अर्थ आहे फक्त टेंडर मॅनेजमेंटसाठी फक्त आपला हा दाबण्यासाठी हा मुद्दा घेतला होता, हे सिद्ध झालं आहे. याच्या पुढे आम्ही यांना अजून कागदपत्र मागितलं की तुम्ही त्यांना काय उत्तर दिलं ते देण्यात यावे, त्यासाठी आता आम्ही पुन्हा पाठपुरावा करू आणि याची पुढची दिशा आमची जी आंदोलनाची असेल ते घेण्यात येईल. त्याचसोबत आम्ही 5-6 महिन्यामध्ये जे काही काँग्रेस पक्षाच्या वतीनं इतर काही महत्वाचे मुद्दे होते, सर्व मुद्दे मी इकडे आपल्याला सांगणार नाही, पण जे काही महत्वाचे मुद्दे होते त्या संदर्भात.
संबंधितांवर कारवाई करण्याचे. कॅगमध्ये महानगरपालिकेवर भ्रष्टाचाराचे मोठे आरोप झाले किंवा आक्षेपार्ह आरोप झाले, ज्याच्यामध्ये कोणार्क कंपनीचा लँड कमी हस्तांतरित करण्याचा एक आरोप होता आणि रिजन्सी कंपनीचा TDR संदर्भात आणि रिझर्वेशनच्या याच्या संदर्भात कॅगने आक्षेप घेतला होता. त्याबद्दल पण आम्ही वारंवार पत्र केलं, पण साधं उत्तर पालिका द्यायला तयार नव्हतं. पण आता आमच्या आंदोलनाच्या इशाऱ्याने आणि आमच्या विरोधी पक्षनेत्या यांच्या पत्रामुळे हे सर्व आता या संदर्भात पण आम्हाला पूर्ण उत्तर याबद्दल मिळालं आहे. कारण की आतापर्यंत कॅगला साधं उत्तर देखील महानगरपालिकेने कॅगला उत्तर पण नव्हतं दिलं. पण आता तुम्हाला सांगतो की कालच्याच तारखेमध्ये कॅगला यांनी उत्तर दिलेलं आहे. काल का परवामध्ये उत्तर दिलेलं आहे, आतापर्यंत उत्तर दिलं नव्हतं. तर यापुढे आम्ही संबंधित या विषयावर लीगल ऍडवाइस घेऊन याबद्दल आम्ही पक्ष कसं पुढे जायचं हे आम्ही ठरवण्यात येईल. तर एकंदरीत आमच्या आपल्याला प्रेस मित्र सर्व मित्रांना इथे बोलवण्याचं कारण हेच होतं की या जे भाजप आणि शिंदे सरकार कार्यपद्धतीमध्ये कशा पद्धतीने कार्य चालू आहे, एक दुसऱ्यावर आरोप करायचे, इथे फक्त फक्त ठेक्यासाठी हे सर्व गोष्टी या शहरात चालू आहे. हे जे एवढे मोठमोठे टेंडर इकडे पास होत आहेत, खरंच त्या कामाची गरज आहे का? त्या कामात तिथे काम झालंय नाही झालंय काय, फक्त इथे निधीचा वर्षाव होत आहे आणि ते फक्त टेंडर आणि त्याच्यामध्ये टक्केवारी हा एवढाच विषय आहे. हा आमचा स्पष्ट या सर्व याच्यावर आरोप आहे आणि ते जनतेसमोर न्यायला पाहिजे, कारण की निवडणूक येणारा काळ निवडणुकीचा आहे. जनतेला माहीत व्हायला पाहिजे की कशा पद्धतीने, ज्या पद्धतीने केंद्रामध्ये हे खोटं काम करतात त्याच सेम पद्धतीने जसं तिकडची सरकार अडाणी आणि अंबानीसाठी काम करते, इकडचे भाजपचे सर्व लोक हे कोणार्क कंपनीसाठी किंवा ईगल कंपनीसाठी किंवा तुमच्या झापी कंपनीसाठी अशा मोठ्या ठेकेदारांसाठी काम करतात. सर्वसामान्य छोट्या ठेकेदारांचं इथे सर्व मरण होत आहे आणि जनतेची पैशाची फक्त लूट चालू आहे. हे एकंदरीत आपण बघितलं असेल. तसंच कालच्या कार्यक्रमामध्ये मागच्या 2-3 दिवसापासून जनतेमध्ये वाटप चालू आहे. जसं आपल्याला माहिती आहे की उद्या हे होणार आहे, एक दोन दिवसात तरी आचारसंहिता चालू आहे, मशीनांचं वाटप चालू आहे, कुठेही कसलाही ताळमेळ नाही. कुठे एकंदरीत अधिकाऱ्याने लक्षात घ्या की हे तुम्ही कोणते प्रक्रिया न म्हणजे जे शासनाचे जे दिलेले आहे नियम, ते नियम कोणते पाळत नाहीयेत. तुम्ही उदाहरणच जसं आम्हाला माहिती मिळाली, आताच उपायुक्त सुभाष जाधव साहेबांनी प्रेस याच्यामध्ये सांगितलं होतं की त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जातील आणि नंतर ते मशीन त्यांना भेट देण्यात येईल. पण आता काल परवामध्ये महानगरपालिकेला संध्याकाळच्या टायमाला कोणते अधिकारी नसताना माझ्या माझ्या माहितीप्रमाणे यांच्या पक्षांच्या लोकांनी जसं काही यांचे स्वतःचे घरचे वाटप करत आहे, या पद्धतीने काही 25-30 मशीन तिथे महानगरपालिकेत वाटण्यात आले. तर खात्यामध्ये पैसे न टाकता तुम्ही मशीन वाटता कसे आहे? हा एवढा मोठा हे अधिकारी एवढं हिंमत कसे करत आहेत? तर ह्या म्हणजे हे सगळे अंधाधुंद कारभार सगळ्यांच्या समोर डोळ्यासमोर चालू आहे, जनतेची पैशाची लूट. आता ते लाभार्थी खरंच आहेत का हे बघावं लागेल. आता टेंडर प्रक्रिया किती प्रकारची, आता या शिक्षण विभागाचा टेंडर प्रक्रिया निघाली आहे, त्याच्यामध्ये पण विद्यार्थ्यांच्या अकाउंटमध्ये तुम्हाला पैसे द्यायचे आहेत की त्यांनी त्यांच्या चॉईसनी बूट असेल, बॅग असेल किंवा जे काही शिक्षण साहित्य ते घेणं आहे. पण ते त्याच्यामध्ये पण वाटप आता माझ्या माहितीप्रमाणे हे लोक आपसा आपसामध्ये आपल्या लोकांमध्ये आपल्या कार्यकर्त्यांमध्ये चालू आहे. खऱ्या अर्थाने हे जनतेचे सरकार आहे का स्वतःचे फक्त कार्यकर्त्यांची सरकार आहे? किंवा मला असं वाटतं की त्यांना माहीत झालंय की आता आपली सरकार येणार नाही, जेवढं आपल्याला हे अकाउंट साफ करून घ्यायचं तेवढं करून घ्या स्वतःसाठी.
याची चौकशीची मागणी करणार का?
चौकशीची मागणी म्हणजे मी तर तेच सांगत आहे, आता हे सरकार जे आहे यांना कान नाही अधिकारी जे आहे ते घाबरलेले आहेत. आम्ही सातत्याने काँग्रेस पक्ष प्रत्येक महत्वाच्या मुद्द्यावर आवाज उचलत आहे, RTI काढत आहे, काय मुद्द्याबरोबर आम्ही त्याच्या सक्सेसफुली त्याचा पाठपुरावा करून त्याच्यात कारवाई पण करून घेत आहे. पण जसे हे मुद्दे आहे, जसं जापी, आता जर ती कंपनीत जर म्हणतात की त्यांचं शिंदे गटांच्या लोकांच्या पूर्ण समर्थनामध्ये आहे तर त्याच्यावर कारवाई करेल का? आम्हाला अपेक्षा होती की भाजपाने कारवाईची मागणी केली रवींद्र चव्हाणांनी, तर भाजप तर सत्ताधारी पक्षात कारवाई होईल, पण तिथे पण सगळं सेटिंग झालेली आहे. तर यामुळे कारवाई बघा, मी आताच बोललो की अधिकाऱ्यांनी लक्षात घ्या, कारवाई आज नाही झाली तुमच्या रिटायरमेंट नंतर पण तुमच्या कारवाई होईल, शेवटी सह्या तुमची आहे. आणि असं झालेलं आहे. आम्ही दलित वस्ती निधीच्या या प्रकरणामध्ये सरकार बदलल्यानंतर जेव्हा 2.5 वर्ष आमचं सरकार होतं तेव्हा यांच्यावर कारवाई केलेली आहे. तर हे म्हणून आम्ही हे सगळं पाठपुरावा कागदपत्र ठेवतोय. भले उद्या जेव्हा सरकार आमची येईल तेव्हा या सर्वांना याचा उत्तर द्यावा
शिक्षण विभागावर केला आहे, तर या तुमची पुढची मागणी काय राहणार? तुम्ही कोणत्या प्रकारे या मुलांच्या अकाउंटमध्ये पैसे?
लागेल. हे जे आता समजा ते नियम शासनानेच दिलेत ना, ते नियम या राज्य शासनाचेच नियम आहेत, ते नियमचं पालन हे कसे करत नाही? ठेकेदाराच्या भीतीने तुम्ही एवढं म्हणजे नियम हे जर करत असाल तर त्याचा पण पाठपुरावा करू. महिलांचं जसं तुम्ही सांगितलं त्याची आम्ही माहिती काढू, लाभार्थी खरंच आहेत की नाही त्याचा RTI मध्ये मागणी करू. या प्रकारे आमच्या पद्धतीने जनतेसाठी आम्ही सातत्याने लढतच राहू.
ज्यावेळी भगवान भालेराव यांनी पत्रकार परिषद घेतली त्यावेळी त्यांचं असं म्हणणं होतं की झापी या कंपनीला देण्यात आलेली जी वर्क ऑर्डर आहे ती फिरवून जयहिंद या कंपनीला बेकायदेशीररित्या दिलेली आहे, ती दिली जाऊ शकत नाही, ते काम कायद्यात कुठेही बसत नाही. आणि त्याच्यानंतरच मग झापी यांनी त्यांचं टेंडर सोडून ते जयहिंद या कंपनीला भेटलं आणि त्याच्यामुळेच प्रदीप रामचंदानी यांनी त्यांच्यावरती जे काही आरोप होते झापी कंपनीवरती ते मागे घेऊन त्यांचं निरसन झालं. असं होऊ शकतं का की त्याच्या मागे अजून काही वेगळं अर्थकारण आहे?
नाही, असंच आहे ना. आम्हाला जे आता लेखी उत्तर आहे याच्याने स्पष्ट होत आहे ना, याच्याने क्लिअर स्पष्ट होत आहे की यांनी यांचं एवढं तक्रार केल्यानंतर कोणी असं म्हणेल का की नाही आम्ही आता आमचं काही तक्रार नाही, आमचं निरासन झालेलं आहे. याच्याने हेच अर्थ आहे की जय हिंद एक तीन टेंडरमध्ये एकाच याच्यामध्ये कसं काय सेकंड बिडरला तुम्ही दिलं, मग तिघांना बोलवायला पाहिजे होतं. म्हणजे आता भालेराव तर सत्ताधारी आहेत, त्याच्या जवळच आहे, त्यांना अजून आपल्या गोष्टी माहीत असतील, आम्ही तर अंदाज लावू शकतो, पण ते म्हणतायत ते वस्तुस्थितीत असेल. म्हणून या गोष्टीमध्ये एकंदरीत पालिकेची भूमिका अधिकाऱ्यांची ती पण चुकीची आहे आणि जे काही आज हे कार्यक्रम आहेत या सर्व याच्यामध्ये खऱ्या अर्थाने दोषी पालिकेचे अधिकारी आहेत. आणि आम्ही वारंवार सांगतो की आपण ही सत्ता येत जात असते, बऱ्याच खूप काळ काँग्रेसने पण सत्ता बघितली आहे, पण अशा पद्धतीचा कारभार बघितला नाहीये. आणि येणाऱ्या काळामध्ये सत्ता आमचीच येणार आहे आणि आल्यावर हे जे जे अधिकाऱ्यांनी अशा प्रकारे लोकांचे पैशाची उधळपट करून कार्यक्रम घेतलेले आहे किंवा खोटे लाभार्थी दिले असतील तर त्यांना आम्ही त्या टायमाला बरोबर वेळेवर पकडू. एकंदरीत आता जसे आमच्या दोन्ही महिला प्रतिनिधींनी सांगितलं, तर मुळात कसं आहे की आमचा आक्षेप हाच आहे की प्रत्येक कार्यक्रम हे जो जो जनतेच्या पैशाने होतोय, जो महानगरपालिकेच्या पैशाने होतोय, तो हे स्वतःच्या पक्षाच्या कार्यक्रमासारखं राबवत आहात. आणि आमचा आता आम्ही त्याच्या सगळे माहिती काढू, पण आमचा हा पण आरोप आहे की हे जे लाभार्थी आहेत हे खरंच सगळे लाभार्थी आहेत का, यांनी स्वतःच्या कार्यकर्त्यांना हे सगळे मशीनं वाटप केलेले आहेत, स्वतःच्या पदाधिकाऱ्यांना मशीनं वाटप केलेले आहेत. खऱ्या अर्थाने ज्या त्या योजनामध्ये लाभार्थी म्हणजे जे त्याच्यात फिट होतात त्यांना न जाता, ज्यांना गरज आहे त्यांना न जाता इतर लोकांना गेलेला आहे. हा आमचा एकंदरीत आक्षेप आहे आणि याच्या विरोधामध्ये आम्ही सातत्याने आवाज उचलतो. धन्यवाद.
उल्हासनगर महानगरपालिकेत नगरसेविका म्हणून निवडून आल्यापासून माझं प्राधान्य सहसा महिलांच्या प्रश्नाला जास्त राहिलंय. आणि आजकाल मी बघते की महिलांना म्हणजे कशा प्रकारे वेठीस धरण्यात येतं या सरकारतर्फे, महानगरपालिकेतर्फे. त्यांच्या योजना ज्या राबवल्या जातात, खरं तर महिलांसाठी महिला बालकल्याणतर्फे पण ज्या योजना राबवल्या जातात, आजकाल नुसतं एका पक्षाचंच प्रमोशन चालू आहे, त्या आमच्यापर्यंतही पोहोचत नाही. आता नगरसेविका म्हणून जर माझ्या वार्डात योजना कोणती राबवत असतील तर ती पोहोचायला पाहिजे. नुकताच कार्यक्रम झाला तिथे कालच, तर त्यामध्ये महिला बालकल्याणचा कार्यक्रम असून पूर्ण एका पक्षातर्फे कसं काय तो लावण्यात आला यावर माझा आक्षेप आहे. तसंच सगळ्या ज्या गोष्टी केल्या जातात, शासन आपल्या दारी हा प्रोग्राम लावला जातो, शासन आपल्या दारी हा जो प्रोग्राम लावला जातो तर तिथे तर कोणत्याच गोष्टीचं निराकरण होत नाही. कारण मी स्वतः पूर्ण दोन वेळा माझ्या वार्डात लावला गेला, तर तिथे सगळे रेशनिंग ऑफिसरचे लोक असतात, तहसीलदार ऑफिसचे लोक असतात किंवा बाकीचे, तर तिथे जे फक्त एवढंच सांगितलं जाते की असं असं करा आणि असं असं करा, पण तिथल्या तिथे जर तुम्हाला दाखले पाहिजे, कोणत्या रेशनिंगचा कोणता प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा असला तर तो तिथल्या तिथे उपयोग सॉल्व्ह झाला पाहिजे, तरच त्याचा काही उपयोग आहे ना. तुम्ही फक्त त्यांना सांगणार की ऑफिसमध्ये या, म्हणजे मग पुन्हा तेच झालं की 15 दिवस फॉलो करा, महिनाभर फॉलो करा. हा शासन आपल्याद्वारे हा प्रोग्राम पूर्णपणे फ्लॉप आहे असं मला वाटतं.
तसंच बचत गटातील महिलांना नेहमी वेठीस धरल्या जातं. प्रधानमंत्र्यांचा कार्यक्रम असो, मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम असो, नुकताच डोंबिवलीत झालेला, मागे प्रधानमंत्र्यांचा झाला, इथून बसेस भरून भरून प्रत्येक बचत गटातील महिलेला कंपल्सरी करून चला आणि न्या त्यांना एवढं उन्हातान्हात इतक्या वेळ, तर हे कुठल्या प्रकारे ठीक आहे? तर हे एकदम अतिशय महिलांचं काय म्हणतो आपण खच्चीकरण करणारी, कारण सगळ्या महिला आम्हाला अप्रोच होत आहेत की मॅडम असं कसं होतंय. इव्हन याच्यासाठी डॉक्टर्स लोकांना सुद्धा कंपल्सरी केलेलं होतं माझ्या माहितीप्रमाणे की तुम्ही पाठवा तिकडे. आता आरोग्य विभागाचा जो कार्यक्रम होता शासन आपल्या दारीमध्ये, त्याच्यासाठी इकडले लोक सुद्धा तिथे डोंबिवलीला कशाला जाणार आहे, तर त्यांना सुद्धा ते कंपल्सरी करण्यात आलेलं होतं. तसंच आपल्या महानगरपालिकेत महिला बचत गटांना जे काम देतो आपण मालमत्ता पावती वाटपाचं, ते गोलप्रभूचा कॉन्ट्रॅक्ट संपलेला आहे. 8-8 महिने त्यांना याही वर्षी पेमेंट मिळालं नाही अजून. आता तरी त्यांना गोलप्रभूला बंदी घालून डायरेक्ट महानगरपालिका आणि बचत गट यांचं पेमेंट तरी त्यांनी स्वतः ठेवावं अशी माझी मागणी बऱ्याच वेळा केलेली आहे, पण ती अजूनपर्यंत काही पूर्ण झालेली नाही.
आता नुकताच एक कार्यक्रम झालेला आहे. आता ताई म्हटल्या त्याप्रमाणे एक कार्यक्रम 5 नंबरला झाला. तो कार्यक्रम झाला, सेनेनेच त्यांच्याच बॅनर खाली तो कार्यक्रम घेतला. महिला बाल कल्याण विभागाचा कार्यक्रम होता. त्याच्याप्रमाणे 2 दिवस आधी प्रांत कार्यालयाच्या समोर जो कार्यक्रम झाला, घरघंटी आणि शिलाई मशीन वाटप, तर त्यामध्ये अनेक महिलांना म्हणजे सोडत कधी काढली, लकी ड्रॉ कधी काढला, काहीच कोणाला ठाऊक नव्हतं. अनेक महिला आल्या त्या ठिकाणी, लहान लेकरं बाळं घेऊन आल्या. प्रत्येक वेळेस काय होतं, बचत गटाच्या महिलांना अशा प्रकारे हे लोक बोलवतात, लहान लहान मुलं घेऊन येतात, वृद्ध महिला घेऊन येतात, त्यांचे हाल होतात. ऍक्च्युली कार्यक्रम होता किती वेळेचा, ते महिला किती वेळ आल्या, जवळजवळ मला वाटतं बराच वेळ त्या महिला बसल्या, पण त्यातून त्यांचं काही साध्य झालेलं नाहीये. कारण काहींना भेटलं, काहींना नाही भेटलं, आणि अशा महिलांना भेटलं की त्यांना याची गरजच नव्हती, आणि अशा महिलांना नाहीच भेटलं की ज्यांना खरोखर त्याची गरज आहे, ते त्याच्या उपजीविकेचं त्या साधन करू शकतात, अशा महिलांना भेटलं नाही. आणि शिवाय या व्यतिरिक्त असं म्हणायचंय आम्हाला, महिला बालकल्याण विभागाचा जर कार्यक्रम हा होता तर त्यांनी स्वतः त्या ठिकाणी सर्व राजकीयच लोक उपस्थित होते आणि त्यांनी त्यांचाच बोलबाजा केला की आमचा पक्ष हे काम करतो, महिलांसाठी काम करतो, बचत गटासाठी आम्ही किती प्रोग्राम केलेत, महिलांना आम्ही कशा प्रकारचे उपजीविका द्यायचा प्रयत्न करत आहोत. महिला बालकल्याण विभाग ह्याचा काही तिकडे हेच नव्हता, म्हणजे उल्लेखच काही झालेला नाहीये. हा पूर्णपणे त्यांनी त्यांच्या सत्ताधारी पक्षाने जो आहे तो त्यांना त्यांचाच हा कार्यक्रम म्हणून दाखवला. आम्ही ह्याच्यावर आक्षेप करतो. जर महानगर पालिकेकडून जर तुम्ही कार्यक्रम राबवत आहात, त्या महानगरपालिकेच्या काही लोक जे आहेत तिकडे काही ते मला वाटतं 2 किंवा 3च लोक उपलब्ध उपस्थित होते, दुसरे तर कोणी नव्हते. आयुक्तांना पण फक्त 3च मिनिटं वेळ दिली गेली बोलायची. तर मग हे जर आहे, आमचा यावर आक्षेप आहे. जर तुम्ही महानगरपालिकेचे कामं करता तर मग तेच दाखवा, स्वतःच्या पक्षाचा बोलबाला करू नका.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.